करांचा sarjya भैया नमस्कार.
नमस्ते. सकाळी आल्यावर फाटी जरा बघितल्या आणि जावेद मला सांगितलं आपल्याला ह्यो पायरा आहे. तेव्हा मी म्हणलेलो की गाडी आज एकच नंबर करायला.
म्हणजे जावेद भाईयांना गिफ्ट दिलं का नवीन वर्षाचं?
हा, नवीन वर्षावर गिफ्टच दिलं.
कसं वाटलं, कसा पडला sarjya आणि वाघेरीकर?
गाडी चांगलीच पाहिली. दोघं एकामेकाला म्हणजे मन जुळते दोघांचं त्या.
हा हा स्पीड लागते गाडीला चांगलं?
आणि गाडी पण चांगली पळत्या. हा, स्पीड लागते.
कसं वाटलं तुम्हाला? गटाला वाटलं गाडी पळते चांगली?
गटालाच वाटलेलं चांगली पळत्या, फक्त जरा नॉर्मल उजवीच्या बैलाला एकार असल्यामुळं पण काय टेन्शन नाही, गाडी चांगली पाहिली.
कधी कधी दिसली का आता बाहेर नियोजन करतील तेव्हा?
आता बाह्यांचं नियोजन असते त्यामुळं पुढल्या अड्ड्यात म्हणजे 65% दिसेल, पण गाडी दिसेल ही पुन्हा एकदा.
तुमच्या पायाला बरं आहे ना?
आहे, बरं आहे.
आता माणिक कधी दिसलं मैदानात आता दिसलं तुम्हाला विचारलं.
माणिक 3-4 महिन्यांनी दिसेल.
का हो, आहे का बरा तरी झालाय का पण आता?
आहे आता 65 ते 70% फरक पडलाय. 3-4 महिन्यांनी क्लिअर दिसेल.
आणि आज काहीतरी त्यांनी पुकारलं की एका मापाची बैल, ती काय विषय?
म्हणजे दोन्ही पण सेम दिसतेत, पण एका नावाचे sarjya sarjya. आणि त्यामुळे दिसाय बिसाय सेम आहे ते, त्यामुळे एका राशीचे बैल म्हणतात.
एका राशीच्या अर्थ म्हणजे एकसारखी दिसायला का?
हा, एकसारखी दिसाय म्हणून एका राशीचे म्हणतात.
कारण व्हिडिओ केली आम्ही, ती पळत बी एकसारखीच होती बरं का?
हा. हो.
जे एकाच पायाने एका ठिकाणी स्पीड कसं वाटलं तुम्हाला काय?
हा, स्पीड म्हणजे गटापरा सीमेला जास्त, सीमेपरा फायनलला तर त्या परा जास्त लागलं.
फायनल पुढे जाईल ना गाडी निघून?
हा.
उभं राहून झाला ना तुम्ही, म्हणजे जाणवलंच का गाड्याच लागते पुढे आलो?
हो. हो. हो.
तरी कसं स्पीड लागलं, कुठं जास्त लागलं, काय सांगाल?
स्पीड म्हणजे जाग्यापासून गाडी तर फायनल आता तोंड टाकून सगळ्यांनी पळत होती आणि पुढे येईल तशी गाडी ही काय वाढत्याच.
हा. पुस्तकाच्या मैदानात आला होता कुठल्या कुठल्या गाडी?
पुष्कळच्या मैदानात आलतो, एकच गाडी होती.
हा.
म्हणजे भारतची गाडी हाण आलतो, पण नाशिकचा बैल घातल्यामुळं ते म्हणते आम्ही आणतो, मग हाणून दे म्हणलो.
पण तुम्हाला आता पुस्तकाच्या अड्ड्यात माणिकचा बरंच म्हणजे जाणवलं असेल बरं.
मानिक म्हणजे मी दिवसभर पिकअपवरून उतरलोच नव्हतो, पिकअपवरच बसलेलो, कारण मला दुसऱ्या गाड्या पण हाणू वाटत नव्हत्या त्यादिवशी.
हा. हा. नुसती माणिकची आठवण होती ती.
हा,
कसं आहे म्हणजे आता किती प्रोसेस आहे माणिकची, काय सांगाल तरी?
मानिक म्हणजे चालतोय बिलतोय, आता उठतोय बसतोय, सगळं व्यवस्थित करतोय.
हा.
हा, पण 3-4 महिन्यांनी दिसेल केलं.
फक्त अड्ड्यात कधीपासून दिसेल तरी? पूर्ण क्लिअर झाले हो का?
हा, क्लिअर दिसेल.
ते आता कुठल्या कुठल्या गाड्या पळवत रे भैया?
आता भारतची एक गाडी आहे, जावेद पंचा sarjyaची आहे, अशा 2-4 गाड्या चांगल्या आहेत त्या.
सर जर कंटिन्यू तुम्ही असता का असं वेगवेगळं?
म्हणजे कंटिन्यू म्हणजे आधी मी पण हाणत होतो, आता दिलीप नाना हाणतेत. म्हणजे मी पहिल्यापासून मला एक नियम आहे की माझ्या परास मोठे जे ड्रायव्हर आहेत त्यांनी म्हणजे ते आलं जवळ बिवळ तर त्यांनी म्हणतो तुम्ही हाना गाडी.
म्हणजे शिकत शिकतच जायचं का?
हा, शिकत शिकत जायत.
आता चिपळूण बिपळून जाता का नाही बाया?
चिपळूणला जातो की.
कधी गेला आता?
आता मागल्या अड्ड्यात गेलतो.
आता चिपळूणची पण बैल आहेत ना काय काय सांभाळायला आपल्याकडे?
हा, आपल्याकडे चिपळूणचे 3 बैल आहेत.
कुठली कुठली आहे ती? कुठली कुठली?
पिस्तूल आहे, निशाणा आहे, परत राणा आहे,
तुमच्या नियोजनात आता सध्या कुठली कुठली बैल आहेत बाई?
मांडवाडे तेज एक आहे, परत सकाळी एक पुण्यातनं बैल आणलाय.
कन्हैया म्हणून.
आज फक्त sarjyaच पळवला का होत्या कुठल्या दुसऱ्या गाडीवर बसला होता?
अशी एक गाडी होती न भारत होता.
हा, बाराची पण गाडी आहे ना?
भारतची गाडी होती सीमेला जरा मार खाल्ला.
हा, सेम घरची गाडी पडली ना त्यांची पण.
हा, आज घरची गाडी पळवून बघितली.
मला वाटतं गटाला व्हिडिओ बघितली, जास्त स्पीड लागलं होतं ना बैलांना.
हा, गटाला जास्त स्पीड लागलं. सीमेला जरा खडा असल्यामुळं राजा कमी पळाला, पण चांगला पळाली गाडी.
आता ती घरचीच गाडी पडते ना, आपण झाले दोन्ही गाडी.
हो दोन्ही बैल काय घरचीच बैल आहेत ते.
आता कधी पण दिसेल म्हणजे अड्ड्यात आहे ना?
आता 5 तारखेच्या अड्ड्यात दिसेल.
होय का, घरचीच गाडी?
हा, घरचीच गाडी.
जे आपण बऱ्यापैकी जोर घरच्या गाडीवर दिलाय.
हा.
चालते, ओके. कधी दिसेल तरी म्हटलं sarjya ही गाडी किंवा आता बदलून बदलून पहिलं sarjya शक्यतो आपलं म्हणतील तसंच ना सरपंच?
हा, म्हणजे जावेद बाया जसं बोलत म्हणतील तेच पायरा करते त्यांनी, त्या वेतानं गाडी पळवी.
जावेद भाईंच्या नियोजनाबद्दल काय बोलत? माणसं लय मानतात त्यांच्या नियोजनाला.
नियोजन म्हणजे त्यांचं सगळ्यांनी विचारते ते, म्हणजे आता जवळजवळ आम्ही तिघं चौघ ड्रायव्हर आहे, प्रत्येक ड्रायव्हरांनी विचारते ते बैल घातला तर आपल्या गाडीच काय होईल, म्हणजे सगळ्यांचा विचार घेऊन मग पायरा करते ती.
कारण बैलगाडी क्षेत्रात एक वेगळं नाव म्हणून ओळखलं जातं नियोजनासाठी आहे ना?
वेगळं म्हणजे हा, म्हणजे त्यांचं कसं शांत बुद्धीनं विचार करून मग पायरा करते ती.
हा.
किंवा बैल घातला इथं तर आपली गाडी पळेल का?
कारण माणसामध्ये संयम नेतृत्व आहे ना.
हा, संयम म्हणजे लय शांत आहेत.
हा,
शांत म्हणजे चालत बोलत बोलत पायरा करते ती.
म्हणजे ह्यो तुम्हाला मला सगळ्यांना विचारून पाहिलं झाला जातं,
हा, सगळ्यांना म्हणजे चौघ तर ड्रायव्हर आम्ही आहे, आम्ही चौघांना विचारून पायरा करते ती.
कारण मला वाटतं जेव्हा काढेल तेव्हा बऱ्यापैकी मग गुलाबाचा राहतोय ना त्याने.
हा, एखाद्याच अड्ड्यात नाही तर प्रत्येक अड्ड्यात तो फायनल आहेच.
किती दिवसाच्या फरकानं करते तरी आता?
तरी 5-6 दिवसा फरकानं काढते बैल.
म्हणजे बैल बऱ्यापैकी फरकाने निघतोय ना आता.
हा,
बाहेर तुम्हाला पण शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.